आरोपींना आरोपींचे आरोप आरोपीवर पांघरूण घालण्याचा प्रयत्न करण्याचा माझा आरोप आहे. सरकार सिद्ध करून दाखवावं. हे प्रतिगामीच आहेत, प्रतिगामीच असतील ना. पुरोगामी माणूस कसं काय मारेल हो? ज्या पुरोगामित्वाचा लढा लढतायत दाभोळकरजी, ते पुरोगामीचा प्रश्नच येत नाही. जी प्रतिगामी मंडळी जी आहे, जी सनातनी प्रवृत्तीची मंडळी आहे, या सनातनी प्रवृत्तीच्या मंडळीचा त्यांच्या खुनामध्ये हात असावा असा आमचा दाट संशय आहे, आरोप आहे. आणि म्हणून सरकार कदाचित आरोपी माहीत असून देखील त्यांना दडवण्याचा, हे सत्य लपवण्याचा प्रयत्न सरकार करते आहे. का लागत नाही शोध? बॉम्ब हल्ले होतात, आतंकवादी हल्ले होतात, सरकार तुम्ही ताबडतोब पकडते. मग पुण्यासारख्या शहरामध्ये दिवसाढवळ्या दाभोळकरांची हत्या होते, त्यांना का पकडू नये सरकारने? का शोध लावू नये? अडचण काय ते सांगावं सरकारने, कुठपर्यंत तपास गेला ते सांगावं सरकारने, तेही सांगत नाही आहे. म्हणजे सरकार काहीतरी लपवाछपवीचा प्रयत्न करते असा आमचा ठाम आरोप आहे. हीच गोष्ट बुद्धगयेच्या महाबोधी विहारावर दहा बॉम्बस्फोट झाले साखळी बॉम्ब, त्या संदर्भात अजून आरोपी सापडले नाही, तो त्याचा शोध लागत. आज सामान्य जनतेचं काय? हा हा संदेश जाईल ना लोकांमध्ये. टोल वसुली म्हणजे खंडणीचा एक प्रकार आहे. जसे गुंड लोक, बदमाश लोक, लुच्चे लोक खंडणी वसूल करतात, त्याचप्रमाणे सरकारला हाताशी धरून हे मोठमोठे कंत्राटदार जे आहेत I R B सारखे, हे पोलिसांच्या मदतीनं जनतेकडून अशा प्रकारच्या टोलच्या रूपानं खंडणी वसूल करत आहेत. मी अभिनंदन करतो तमाम कोल्हापुरातील जनतेचं की जे टोल शहरामध्ये येणारे जे नऊ टोल ना, हायवेवर तर समजू शकतो, हायवेचे घ्या ना तुम्ही, पण शहरामध्ये येण्या जाण्याचे जे रस्ते आहेत त्याच्यावर तुम्ही टोल वसूल करणार असाल तर हा कोल्हापुरातील जनतेला जनतेचं शोषण करणारा, लुबाडणूक करणारा हा प्रकार आहे आणि हा कदापिही कोल्हापुरातील जनता खपवून घेणार नाही याच्यावर माझा विश्वास आहे. त्याचं त्या संदर्भामध्ये मी सर्व या ठिकाणच्या सर्व राजकीय पक्षांचं, सर्व कार्यकर्त्यांचं आणि कोल्हापुरातील तमाम जनतेचं मी अभिनंदन करतो. आणि जनतेच्या भावनांचा आदर करून कोल्हापूर शहरामध्ये येणारे जे नऊ टोल नाके आहेत हे टोल नाके रद्द करण्यात यावेत अशा प्रकारची आमच्या पक्षाची भूमिका आहे. की आमच्या पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन सतरा नोव्हेंबरला नांदेड या शहरामध्ये होऊ घातलेलं आहे.